Rashtrawadi Sharad Pawar गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांच्या गाडीवर व त्यांच्या निवासस्थानी काल सायंकाळी अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दगडफेकीमध्ये गाडीचे काहीसे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर बोलताना माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेशराव शिंदे सरकार यांनी हा हल्ला पूर्वनियोजित आणि राजकीय वैरातून केलेला भ्याड प्रकार असल्याचा आरोप केला. लोकशाही पद्धतीने लढता येत नसल्याने विरोधक अशा गलिच्छ मार्गाने दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकारामुळे निवडणूक वातावरणात अचानक खळबळ माजली असून समर्थकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे.
चे संयुक्त उमेदवार नगराध्यक्षपदाचे सुरेशराव शिंदे सरकार यांच्या घरावरती दगडफेक झालेली आहे. त्यांच्या गाडीचं नुकसान केलेलं आहे, घराच्या काचा फोडलेल्या आहेत आणि काही दगड घरातून पडलेले आहेत. हा भ्याड हल्ला जो झालेला आहे तो जत शहरामध्ये दहशत माजवण्यासाठी व मतदारावर परिणाम करण्यासाठी दहशत दाखवून लोकांना भीती दाखवून मत डायव्हर्ट करण्यासाठी हा हल्ला करण्यात आलेला आहे. जत शहरामध्ये सातत्याने सुरेश शिंदे सरकार किंवा आम्ही असो, इतर पक्षाचे पुढारी असो, जत तालुक्यामध्ये जी गुंडगिरी चालू आहे त्या गुंडगिरीबद्दल सातत्यानं आम्ही आमच्या सभेमध्ये आवाज उठवलेला आहे. काही गुंड लोक त्या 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 भारतीय जनता पार्टीचे गुंड लोक बाहेरून तालुक्यातून आलेले आहेत आणि असे लोक इथं येऊन मुक्काम करून राहतात आणि गावामध्ये दहशत निर्माण करतात. अशा लोकांनीच हा भ्याड हल्ला केलेला आहे. त्याला त्या त्या पक्षाची फूस असल्याशिवाय असं कदापि शक्य नाही. भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्या आमदाराची जी भाषा आहे सातत्यानं गुंडगिरीची भाषा आहे. गुंडगिरीशिवाय त्यांना काही समजत नाही. विकासाचं खोटं विजन दाखवायचं, लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे सध्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर हे करीत आहेत. त्यामुळे लोकांना कायमस्वरूपी खोटी आश्वासन देणं आणि ते खोटी आश्वासनाचा आम्ही लोकांनी पर्दाफाश केल्यामुळं हे वास्तवात येत नाही हे लोकांना पटवून दिल्यामुळं त्यांनी जे पोचलेले गुंड आहेत त्यांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे. लोकांमध्ये दहशत निर्माण व्हावी आणि चांगल्या लोकांना मतदान करू नये हा त्यामागचा कुटील डाव आहे. इलेक्शनला एकच दिवस राहिलेला असल्यामुळं लोकांनी भयभीत व्हावं आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मदत करावी, मतदान करावं अशा प्रकारचा त्यांचा दृष्टी हेतू आहे. परंतु ह्या कुठल्याही याला भीक न घालता आम्ही राष्ट्रवादी पार्टी उबाठा असेल किंवा बसप असेल, ह्या पार्टीचे जे नेते आहेत, आम्ही हे सगळे नेते ठरवलेलं आहे की आम्ही जे भाषणामध्ये बोललो गुंडगिरीच्याबद्दल, दहशतवादाबद्दल, व्याज खाऊ लोकांबद्दल, तो आमचा संकल्प आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या संकल्पनेला जत तालुक्यातील जनतेचा भरपूर पाठिंबा आहे, त्यामुळे विरोधकाची वाळू घसरलेली आहे, त्यांच्याकडूनच हा भ्याड हल्ला झालेला आहे. त्याची पोलिसांनी सखोल चौकशी करावी. पोलीस स्टेशनला मी स्वतः फोन केलेला आहे, सुरेश शिंदे सरकारच्या लोकांनी फोन केलेला आहे, त्यांनी त्याची तपासणी केलेली आहे. आणि इथं जे CCTV footage आहेत आमच्या उमेदवार सरकारच्या घरापुढं, त्या CCTV फुटेजमध्ये दोन व्यक्ती पळून गेल्याचं दिसून येत आहे. त्यांनी टू व्हीलरवर आलेले आहेत, टू व्हीलरचा त्यांनी शोध घ्यावा आणि त्या दोन उमेदवार जो गुन्हेगार कोण आहेत त्याला पाठीशी न घालता त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी आणि उद्या होणारं जे मतदान आहे ते शांततेनं होण्यासाठी पोलिसांनी तत्पर कारवाई करणे गरजेचे आहे.